नमस्कार, addlab ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला स्वागत आहे. addlab ॲप्लिकेशनमध्ये आपण आपली प्रोफाईल तर बनवलेली आहे, पण आपल्या प्रोफाईलला राजकीय प्रोटोकॉल जर टाकायचं असेल किंवा महापुरुषांचे फोटोज टाकायचे असेल तर ते कसे अपडेट करायचे याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्या मोबाईल स्क्रीनच्या खालच्या भागामध्ये एक प्रोफाईलचं सिम्बॉल मिळेल. या प्रोफाईलच्या सिम्बॉलवर क्लिक केल्याच्यानंतर आपला एक मेन्यू ओपन होणार. यामध्ये माय प्रोफाईल हे ऑप्शन असतं. या माय प्रोफाईलला क्लिक करून घ्यायचं. माय प्रोफाईलला क्लिक केल्याच्यानंतर आपली राजकीय किंवा सामाजिक प्रोफाईल दिसेल. त्यानंतर तिथे बदल करा क्लिक करायचा. क्लिक केल्याच्यानंतर आपली जी सुरुवातीची माहिती असते, हवं असेल तर आपल्याला इथे एडिट करू शकतो, नसेल आपली माहिती तीच असेल तर आपण प्रस्तुत करा या बटनला क्लिक करतो. जसं मी इथे क्लिक केलं, क्लिक केल्याच्यानंतर इथे वरिष्ठ नेत्यांचे महापुरुषांचे फोटो टाका असं ऑप्शन येणार. इथे आपण 8 फोटोंपर्यंत प्रोटोकॉल अपडेट करू शकतो. इथे जसं मी सर्वप्रथम पहिल्या नंबरला क्लिक करतोय, गॅलरीमध्ये जातोय, इथून मी जसं पहिला फोटो घेतोय, मी डमीसाठी हे फोटोज घेतोय, त्यामुळे कुणाचेही सध्या तरी तुम्हाला सांगायसाठी हे ऑप्शन्स घेतलेले आहे. क्रॉपला क्लिक करतोय, हे माझं पहिला फोटो सेट झालेला आहे. त्यानंतर मी इथे दुसऱ्या क्रमांकावर क्लिक करतोय, परत गॅलरीमधून दुसरा फोटो घेतोय, इथे परत दुसऱ्या फोटोला क्लिक करून त्याला क्रॉप करून घेतोय, परत तिसरा फोटो घेणार, चौथा फोटो, तर याप्रमाणे पुढील 8ही फोटो तुम्हाला अपडेट करता येतील. मला 4 फोटो अपडेट करायचे होते, त्यामुळे मी इथे 4 फोटो टाकलेले आहे. शेवटी प्रस्तुत करा या बटनला क्लिक करतोय. क्लिक केल्याच्यानंतर आपली कुठलीही पोस्ट ओपन करून घ्यायची. पोस्ट ओपन केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या फ्रेममध्ये प्रोटोकॉल फोटोज बघायला मिळतील, जे इथे 4 फोटोज आहेत. याला आपण कुठेही शिफ्ट करू शकतो. त्याला जर मला छोटं मोठं करायचं असेल तर हे 3 ऑप्शन्स येतात. फोटोला क्लिक केल्याच्यानंतर याला मी मोठं करू शकतो आणि ओके करू शकतो. या फोटोचं रोटेशन मला करायचं असेल तर परत इथे क्लिक करतोय, मला इथे फ्लिप्स ऑप्शन मिळतोय. या फ्लिपवर क्लिक केल्याच्यानंतर फोटो रोटेटसुद्धा होतो. जर मला हा फोटो काढून टाकायचा असेल तर या रिमूव्ह बटनला क्लिक करतो, इथे तो फोटो निघून जाणार. या प्रकारे आपल्याला आपलं प्रोटोकॉल अपडेट करता येईल. धन्यवाद.